Check, check. नमस्कार नमस्कार नमस्कार, नमस्कार। पुन्हा एकदा सासवडकरांच्या सेवेसाठी हजर आहे क्या बात है बाकी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन दादा तुम्ही स्वच्छ भारत अभियानामध्ये हे सासवड गाव भारतात पहिलं आणलं मी पण माझ्या अमरावतीत प्रयत्न केला होता मी पण स्वच्छतेचा अमरावती महानगरपालिकेचा ब्रँड अँबॅसिडर होतो तर आम्ही साधारण शंभर घरं वर चढून त्यावेळेस आलो होतो नंतर अजून थोडंसं बघू आता काय करणार लोकांना पचकन थुकाची सवय राहावं लोकांना काय करणार म्हणजे आपलं दुर्दैव असं आहे का शिकले सवरले मोठे मोठे लोक म्हणजे ते म्हणजे आपण तर पाहू शकत नाही अशी गाडी तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख साठ साठ लाख रुपयाच्या गाड्या घेऊन फिरणारे लोक धडकन काच खाली करतात आणि भर रस्त्यात बॉटल फेकतात ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपल्या देशातलं नाही आहे आपल्या देशातला प्रॉब्लेम असा आहे का आपल्याला पोलीस पकडते म्हणून आपण हेल्मेट घालतो पोलीस पकडते म्हणून आपण सीट बेल्ट लावतो तर तसं नाही आहे पोलिसांची काही जबाबदारी नाही आहे ते फक्त पकडतात तुम्हाला खरं तर ही जबाबदारी तुमची आहे तुमच्या घरचं कोणी गेलं तर पोलिसांचा काही पगार कमी होत नाही एवढं लक्षात ठेवा हे तुमची जबाबदारी आहे म्हणून आम्ही मध्ये मध्ये असं काहीतरी करत असतो पण त्यासाठी आम्ही शाळा भरत असतो का लोकांना शाळेच्या जा माध्यमातून काही गोष्टी समजल्या पाहिजे पण प्रॉब्लेम काय होते की आमची शाळा पाहून लोक हसतात राजू प्रॉब्लेम समजून घेत नाही पण माझा एक प्रॉब्लेम आहे मी अनेक धंदे केले काहीच नाही टिकले माझे धंदे शेवटी मी माझ्या बाबाला म्हटलं पप्पा असं कसं म्हणजे मी त्यांना बाबाच म्हणतो ऍक्च्युली पण संध्याकाळी सात नंतर त्यांना फक्त इंग्लिशच पाहिजे त्याच्यामुळे मला पप्पा म्हणणं गरजेचं आहे साहे साहेब तर मग पप्पा पप्पा म्हणले असं काय करू नको धंदेबिंदू करू नको नोकरी कर म्हणजे नोकरी कर म्हणजे तुला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तर आता मी मास्तर म्हणून लागलो सर शाळेत पण इतकं बोगस कार्यक्रम आहे म्हणजे इतकं बोगस म्हणजे नोकरी आहे पण पोटे इतके बोगस आहेत कधीच येत नाही काही नाही काही नाही आता इतका वेळ झाला अजून एकही पोट्टा आलेला नाही अरे अरे चढी लगे छमछम करता छम चम चा, चा, <laughs> करता काय नशीला बदल काय छमछम करता अभि शाळेत आला ना तुका बार मध्ये आलाय का नाही सर नाही सर तू एकटाच कस काय रे विद्यार्थी तुमच्यासाठी सर म्हणजे मी जर शाळेत आलो ना तर शाळा बंद होईल तुमची नोकरी जाईल अरे देवा धन्यवाद थँक्यू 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 हे काय आहे बाबा इतका उशीर काय काय झालं मी येतो तो इथं शाळेमध्ये एका माणसाची पाचशे रुपयाची नोट हरवली होती मग अर्धा तास झाला शोधत होता नाही मिळाली एक तास झाला शोधत होता नाही मिळाली शेवटी कंटाळून निघून गेला तो नाही माझा प्रश्नच समजला नाही तुला बेटा त्याच्याबद्दल नाही विचारते तू का शाळेत उशीर आला ते सांग कारण मी तर नोट येऊन उभा होतो ना नालायक ना। ना धंदे नालायक धंदे भरलेले आहेत सगळे हा हे बघ बाबू लक्षात ठेव जरा नीट वाघ हा हा आज शाळा तपासायला येणार आहे का शाळा आजारी आहे अरे शाळा आजारी नाही तू आजारी आहे शाळा तपासायला बाई येणार आहे बाई कडक आहे शिस्तीला कडक आहेत का मग असं बोल ना कडक आहे कडक आहे असं काय म्हणतो शिस्तीला कडक आहे का असं विचारायचं हे बघ माझी इज्जत राख हा सगळ्या प्रश्नाची उत्तर दे नाही हो। हे नोकरी आहे ती चालली जाईल हा काय प्रॉब्लेम नाही आहे मला तसा सासवड मध्ये भेटेल मला नोकरी काहीतरी अच्छा पण तू इज्जत घालू नको तुझी सगळी तयारी करून घेतो मी काय कपडे घालून आलो तू आज रे शाळेचा आज बर्थडे आहे ना ओ हॅपी बर्थडे टू यू माझ नाही माझ्या आहे मग तू काय हे कपडे घालून आला त्याचा झाला ना सत माझा झाला असत काय लॉजिक आहे काय लॉजिक आहे ना आलाय काय आय काय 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 बरं मला डोक्याला टेन्शन घेऊ नको प्रश्न सगळ्या प्रश्नांची तयारी करून घेतो चल मला सांग मला पण थोडी घ्या काय घोटतोय मी त्या मी करू नका ना अरे हे पद्धती पद्धत शिक्षकाची अशी इकडे अच्छा अच्छा जाऊ दे असं करतच नाही मला सांग हा औरंगजेबाला किती बायका होत्या कोनला कोला औरंगजेब औरंगजेबाला किती बायका होता औरंगजेब माहिती आहे का माहिती कशा जीवशास्त्रात जीवशास्त्रात औरंगजेब तुझ्या बापान नेऊन ठेवला ना औरंगजेब अरे इतिहास इतिहास <laughs> <laughs> का असलं बेटा तुम्ही बोललो ना इतिहास <laughs> <laughs> इथं इत, असणार इत, रे इथं इतिहास इतिहास हा विषय त्याच्यात इकडे चल बोल औरंगजेबाला किती बायका थांबा औरंग बोल भटकन किती बायका औरंगजेब शेजार राहतो का माझा कडी वाजवली किती बायका असं आहे का ते कसं आहे ना सर दुसऱ्याच्या पर्सनल मॅटर मध्ये आपण लक्ष निघाल मी काय बोलतो नाय का नोकरी घालवशील असं काय बोलू नको असं काय बोलू नको अरे इतिहास इतिहास विचारवर जे पण ठीकेच्या काय मला डोकं चालून दे आज आ, इती आज आहे ना बाई येणार आहेत ना व्याकरण माहितीये तुला व्याकरण हा ते तर रोजच आहे व्याकरण रोजच कस का चार झाले ना चार हाँ? का पोलीस आले किरण व्याकरण व्याकरण अरे ते व्याकरण नाही रे व्याकरण करता कर्म क्रियापद असं असते ते इकडे तुला मी एक वाक्य सांगतो त्याचं व्याकरण सांगायचं संगीता आली कुठे आहे काय संगीता वाक्य सांगतोय ते संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं यात संगीता कोण आहे इंग्लिश मध्येच बोललो मी काय संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं यात संगीता कोण आहे अरे हिब्रो भाषेत बोलतो का मी मराठीत बायकडे बघ हा मी संगीता आहे ओके <laughs> नाही सर संगीता तुझ्या अप्पर लिपकीवरती किती वाढले असं कस दिसत ती अरे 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 म्हणजे समज रे समज मी सांग अच्छा समजा संगीता आहे नीट लक्ष दे हा? संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं या संगीता कोण आहे ऍटमय मग सरळ जा ना कशाला अशी मागवून कशाला सर बघ ती जा ना घरी अरे गरज आहे का तर मागवळून बघ जा आपलं आपल्या घरी का वा र वा मागवळून बर रे आयटम नाही रे याच्यामध्ये संगीत करताय करता संगीत कोण आहे करता मग मी तिला धरताय धरता नोकरी घालवशील तू असं काय ऐकून घे हा ते मॅडम केव्हा पण येतील हा अरे मॅडम आले मॅडम आले नमस्कार <laughs> काय म्हणताय सर आ, नमस्कार नमस्कार मॅडम काय झाली का मुलांची सगळी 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 तयारी झाली <laughs> आज काय झालं मॅडम एकच मुलगा आला सासवड मध्ये कार्यक्रम होता ना तिकडे गेले सगळे पोरं खूप पोरं आहेत म्हणा असं मी माझ्या मनातच म्हणतो विचारा ना मॅडम तुम्ही ना मॅडम आज काही विचारा माझी नोकरी गेलीच म्हणून समजा काय आज विचारा विचारा मॅडम काय नाव काय तुझं माझं नाव गोट्या गोट्या आणि घरी काय हाक मारतात घरी गोट्याच म्हणतात मला आणि मित्र मित्र म्हणतात ए गोट्या आहे ना घरी ये ना खाली ना तुम्ही ठीक आहे ठीक आहे हरकत नाही तर गोट्या हा आज मी तुझी तोंडी परीक्षा घेणार आहे सरप्राईज टेस्ट सरप्राईज टेस्ट मला लय आवडती नाही घ्या ना तुम्ही परीक्षा तर इय तू युनिफॉर्म नाही घातलास का सांग काय आज बर्थडे भाई अरे वाह हॅपी बर्थडे आय लव यू हे काय बोलतोय हा काय नाही मी हॅपी बर्थडे म्हटलं तुम्ही काय ऐकलं आय लव यू सेम टू यू काय काय चाललंय हा असं कसं बोलतोय माझ्याशी खरंच बोल सांग म्हणून काय म्हणत ठीक आहे ठीक आहे असू दे हे बघ टेन्शन नि असं एकदम घाबरून जायचं नाही हा शांतपणे उत्तर दे ठीक आहे सगळ्यात पहिला प्रश्न एकदम सोपा विषय इंग्रजी सोपा सोपा आहे त्याला एकदम सोपं तर आता मी तुला एक वाक्य देणार मराठी मध्ये ते इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करायचं अच्छा ठीक आहे वाक्य असं आहे त्यानं त्याचं काम केलं जाऊ दे ना केलंय तर कशाला आपण कशा झालंय ना काम सर कस विचार उदाहरण देते मी उदाहरण एक्झाम्पल एक्झाम्पल त्यानं त्याचं काम केलं त्यानं तिचं अरे काय ऐकू ना नीट ऐकू त्यानं त्याच त्याच म्हणजे हा स्वत स्वतःचं स्वतःचं आता आता विचार त्यानं त्याचं काम केलं हि हि हॅच डन हिज वर्क नॉट बॅड नॉट बॅड व्हेरी गुड व्हेरी गुड पुढे काय पुढे आणि मग तो करतच गेला करतच गेला करतच गेला डन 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 ए डन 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 ए टा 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 ए हे टा टा फालतू पण करू नको नोकरी जाईल माझी काय झालं मॅडम मी शाळेत ना असं मिळेच वातावरण ठेवलेलं त्यामुळे मुलांना असं प्रोत्साहन मिळते शिक्षणाला इतकं मॅडम लक्षात तुम्ही बाळा टेन्शन घेऊ नको शांतपणे अभ्यास केलायस ना शांतपणे उत्तर दे ठीक आहे हरकत नाही तरी दुसरा प्रश्न सगळ्यांच्या आवडीचा विषय गणित सांग शांतता पसरली एकदम सगळ्यांच्याच आवडी आवडीचा विषय आहे ना म्हणून शांतता सांग आता एकवीस भागीले सात किती एवढे एवढे काय पाडा बोलू पाडे येतात एकवीस चा बोलू डायरेक्ट हा मी मोठच पाठ करतो छोट करतच मस्त रात्रभर हात पाडा पाठ केला अरे वा लकी लकी विचार मस्त मस्त बरं चल म्हणून ऐका एकवीस एके एकवीस एकवीस जुने अह एकवीस तरी अह एकवीस चौक अह एकवीस पाच अह एकवीस सात अह एकवीस सात अह एकवीस आठ ए एकवीस नवा ए एकवीस आहे तुझ्या आईचा घो चाल लक्षात राहिले आकडे नाही राहिले आकडा ना, कुठे आकडा बोलतोय मुलगा काय वातावरण समाजामध्ये असं झालेलं आहे काय नाही काय तुम्ही विचार काय विचारा विचारा हे इकडे भाऊ कुठेतरी लावून द्या नंतर मला भाऊ कुठेतरी नंतर लावून द्या नोकरी जाणार आहे काय चाललंय तुमचं ही शिफारस कसली करताय नाही तुम्ही विचारता आता काय माझ्या प्रश्नाचं उत्तर दे एकवीस भागीने जात किती एकवीस भाग पटकान किती लवकर सांग हा मोर मोर काय अरे मोर काय मोर एकवीस भागीने सात किती एकवीस भागीने भागी भा... काय रे काय नालाय का विचारतोय नाही नाही मी आठव सवय तशी आठवायची अशी तीन तीन, आ, तीन तीन आ, तीन पाच एकवीस भागिले सात तीन बाकी बाकी मजेत बाई तुम्ही बोला तुम्ही कशा अरे काय चाललंय तुमच्या वर्गात गाठ खेळी मिळत होत तुम्ही खेळीच वातावरण खेळ बाई गेल्यावर भेट तू मला इतकं मार विचार विचार बाई तुम्ही थांबा झाला ए मला नीट काय लाज वाटत नाही करे तुला हा बिचारे तुझे गोर गरीब आई वडील असतील एवढ्या मोठ्या मोठ्या फिया भरून तुम्हाला शाळेत पाठवतात हो मॅडम आता आम्ही गरीब राहिलेलो नाही आम्ही आता श्रीमंत झालो आमच्याकडे दोन बैल काळे पांढरा अरे वा मग क्या बात आहे मला सांग तुम्ही बांधून वगैरे कुठे ठेवता कुणाला की पांढऱ्याला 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 पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जात कुणाला काळ्याला कि पांढऱ्याला काळ्याला काळ्याला नदीवर आणि पांढऱ्याला चिल नाटक सोमवार मग नदीवरच त्यांना खायला काय देता कुणाला काळ्याला की पांढऱ्याला पांढऱ्याला त्याला गवत आणि काळ्याला गवत काय नाटक लावले रे हा तेच तेच सांगतोय कसे लिहित होत मग पांढरा काळा पांढरा काळा रे आहो बाई काळा माझा प्रिय बैल आहे आणि पांढरा तो पण प्रियच आहे त्या हाताची देईन ना एक पण मला ना तो काळा बैल जास्त आवडत नाही का तो रोज पाच लिटर दूध देतच नाही आणि पांढरा बैले दूध कसं आगाऊपणा नकोय मला पुढचा प्रश्न मुहावरा म्हणजे काय माहिती माहितीये आमची मधली सुट्टी झाली ना आम्ही डबा उघडला की सरांचा मुहावरा होतो हे देखी काय आणलंय भाकर काय दिवट माणसा मुहावरा नाही मुहावरा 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 येत नाही त्याला वाक्यात उपयोग शिकवले शिकवायला नाही नाही आता नहीं, नहीं, आता संपलं सगळं मी आता एक हिंदी मुहावरा विचारणार आहे त्याचा समान अर्थी सांगायचं हिंदीतच हिंदी मे कुछ भी विचारू हा सगळं आता विचारू हो बारिश गिरी ती ना जबी हाँ? तो इतना पानी तुम ब्या तो मेरी आजी थी ना आजी वो वाँ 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 के गई थी गई थी इतने पानी में वाह के गई वाँ वाँ? फिर वो ना नरियल का पेड़ था ना उसपे चढ़ी और फिर गई। अरे देवा देवा आजी ओ, आत्मा कुट ती खाली उतरन घर ही अच्छा बरा बर कळलं आजी झाला आता मुहावरा असा आहे धोबी का कुत्ता ना, ना घाट का याच समानार्थी सांगायचे लक्षात आला धोबी का कुत्ता ना घरकान घाट का सानिया का बच्चा ना भारत का ना पाकिस्तान का ठेवलंच नाही काय समान म्हणजे विषयच नाही नको ना इंटरनॅशनल इश्यूला हात घालू नको ना हा इकडे आपलंच आपल्याला ना, सुधारत नाही तिकडे कुठे चालत तू बाई विचारते प्रश्नाचं उत्तर दे हा mm -hmm. नंतर तुला चॉकलेट देईल मी हा तिचं लिक्विड करून देईल चॉकलेट oh! <laughs> चल विचारा भाई विचारा तुम्ही काय झालं हो नाही त्यांना थोडस कसं असं तुम्ही राहू घ्या आज सगळं उकूनच राहिलं माझ पुढचा प्रश्न हा महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं माझं घर काय माझ्या बापाने एसी घेतलाय काय एसी लावलाय तसं नाही नैसर्गिक थंड नॅचरली एसी मशीन अच्छा अच्छा महाबळेश्वर हा? हा? हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे शाबा नशीब आल्यापासून हे उत्तर धड दिले चल आता मला महाबळेश्वर चे वैशिष्ट्य सांगत वैशिष्ट्य महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात का कारण ते थंडावेच ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही का अरे थंडावेच ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक शिकुटी घेतात का ठिकाण मूर्ख ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत ते बाळा ते थंडावेचं ठिकाण आहे समजले मॅडमला तुला काही विशेष माहिती असेल तर सांग विशेष हा आहे मग त्याच्यासाठी शाळा बरवली काय सांग सांग पटकन <clears throat> महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे क्या है? बात नवीनच शोध लावला <laughs> क्या बात है कस काय रे बेटा कारण महाराष्ट्रात कुणाचं भी लग्न हो नव्याण्णव टक्के लोक हनीमूनला तिथंच जा काय माहितीये का कारण ते थंड होई तर ठिकाणे बाई काय तुम्ही कुठे गेला होता हानीमूनला माहिती हो हो अरे काय चाललं का तुम्ही, तुम्ही कुठे होता उत्तर देतं आपलं काही हिचर तर प्रश्न का आल्या कोणी फोन नाही सर तुम्ही कुठे गेला होता कुठे गेलो जातो का आपण आपलं

मग आता तू मला तुकाराम महाराजांविषयी पाच नको तीन तीनच ओळी सांग तीनच तीनच बस ऐका हात जोडा हात जोड तुकाराम महाराज हे संत होते एक संत तुकाराम हे त्यांचे नाव होते दोन म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत काय काय बुलखा बुलगा नुसता हे काय सांगितलंस तू हे तीन वाक्य आहेत एकच वाक्य आहे ना ते पण एकच होते ना ये कऊपणा करू नकोचा इकडे ये बापरे बाप काय तुम्ही काय हसताय इकडे दात दाखवताय आहे नाही मी अभ्यास घेतला होता त्यांचा <coughs> <coughs> पण थंडीमुळे काय झालं मॅडम इकडे खूप थंडी पडते बरेचदा अभ्यास गोठतो पण तुम्ही थांबा मी तुमच्याशी नंतर बोलणार आहे हे उभा राहा इकडे आता मी काही म्हणी सांगणार ते पूर्ण करायचे गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर हलवा बनून खाल्ली हातच्या कंकणाला कंगणा राणवत कशाला बाई तुम्ही कंगणा राणवत आवाज काढता माला माहिती एकदा होऊन जाऊ दे आवाज ताला झाला पाहिजे जोरदार हा सबसे पहले तो आप सब का मैं शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आप लोगों ने हमको यहाँ बुलाया है क्योंकि कैसे है कि सासवर में हम कभी-कभी आते हैं हमारा निवेश जो है वो सासवर से है और हमें जितना आपको उस पर गर्व है उतना हमको भी उस पर गर्व है सच्ची में एक बार जोरदार तालियां हमारे बच्चे के लिए होनी चाहिए सच्ची में उसने सावन ने तो अपना नाम पूरे भारत में रोशन किया ही है स्वच्छ गांव करके और नीलेश ने भी पूरी दुनिया में अपना नाम रोशन किया तो उसके लिए तो बड़ी तालियां होनी चाहिए और आ, मैं सर का बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ कि हमको यहाँ पे बुलाया इतनी इज्जत दी इतना प्रेम दिया बार बार बुलाते रहिए हम आते रहेंगे धन्यवाद क्या ओ, बात है भाई? पुढची म्हण घरी व्हॉट्सअप आहे खरच आहे काय सर मॅडम सरे आपल्या गप्प बस अभ्यासा व्यतिरिक्त काही बोलायचं नाही आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर तू नीट दिले नाही तर तुला मी नापास करणार आहे नीट विचार करून उत्तर दे समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे मध्यभागी काय झालं नाही समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाच झाड आहे हा मग लिंब तोडा सरबत करा आणि पिया त्याला काय मला चिडवू नको मी सांगते तुला जे विचारले त्याच शांतपणे समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाच झाड आहे त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसा आणशील सोप आहे बाई हा असं चालत जायचं समुद्रावरून तिकडं हे सुरमाई चाल अरे लिंबाचं झाड िंब्या <laughs> बात आहे मस्त ते आल्यापासूनच मला माहिती होत तुझे डोळे जितके निरागस अस तू पण तितकाच निरागस आहे खूप छान मस्त मस्त तुझा बाप गेला समुद्रा समुद्रा होता समुद्राच्या नाटांवर <laughs> चालत कधी पण तरी समुद्राच्या मध्य भागी लिंबाचं झाड लावलं होतं काय शिकायचं मला बाप काही काय मुलं किती तयारी करून घेतली तुम्ही किती तयारी वाले मी मी आता एक काम करेन मला ना तुमच्यावरच डाऊट यायला लागलाय तुम्ही तुम्ही आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुम्ही द्या मला सांगा चंद्रगुप्त अरे बापरे हा सांगा हुँ। हुँ। चला हुँ। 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 हु वॉज चंद्रगुप्त मौर्य चंद्रगुप्त मौर्य वॉज यंगर ब्रदर ऑफ गणपती बाप्पा मोर्या